जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, आपण जे वीस सप्टेंबरला अंदाज दिला का, तर त्यानंतर आता कुठेतरी न्यूजला यायला लागलं की सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तारखेला राज्यामध्ये रेड अलर्ट.
हम्म हम्म
हे तुम्ही वीस सप्टेंबरला सांगितलं, तर त्या रेड अलर्टवर नेमके कोणकोणते जिल्हे आहेत त्याबद्दल थोडक्यात असे स्पष्ट माहिती द्या की ह्या जिल्ह्याला रेड रेड अलर्ट आहे बाबा.
हम्म हम्म हा हा नक्की नक्कीच पद्धतशीर जर सांगायचं म्हटलं ना, हे रेड अलर्ट्स वगैरे सगळ्या गोष्टी होणारच आहेत. आणि याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नाशिक जिल्हा, त्यानंतर बुलढाणा जिल्हा आहे, सांगली, सोलापूर आहे, बीड आहे, जालन्याचा बराचसा भाग आहे. आणि हे जे काही सायक्लोनिक सिस्टमचं जे आता बाष्प आलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, आजचा दिवस असा आहे दिवसा उघाड मिळेल, सकाळून पाऊस झालेला आहे सव्वीस तारखेला आणि दुपारून सव्वीस तारखेला संध्याकाळच्या वेळेला तो पाऊस पुन्हा ऍक्टिव्ह होणार आहे पूर्वेकडनं. त्यामुळे उघाडीसारखं वातावरण जरी वाटत असेल ना, ज्याने कोणी कामं करून ठेवले असतील काही सोयाबीनचे वगैरे, ते झाकून ठेवण्याचा बंदोबस्त त्यांनी केला असेल, पण ते मजबूत झाकावं लागेल. पाऊस आज उघाड दिसते, पण आजच संध्याकाळी पाऊस तो जास्त प्रमाणामध्ये ऍक्टिव्ह असणार आहे. त्यामध्ये तो सुरुवात पूर्वेकडच्या भागामध्ये करेल. आणि हा जो काही पाऊस आहे हा पाऊस एकंदरीत ह्या सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीसच्या सकाळपर्यंत सगळे जिल्हे व्यापून टाकणार आहे. यामध्ये नंदुरबार पण आहे, यावेळी धुळ्याचा पण अतिवृष्टीचा इशारा आहे, जळगावचा पण समावेश आहे, छत्रपती संभाजीनगरचा पण समावेश आहे. जालन्याच्या अनेक भागाचा आज सव्वीसलाच मध्यरात्रीपर्यंत कोणत्याही टायमिंगला आठ नऊ वाजेपर्यंत तो दाखलच होईल. सध्या तो यवतमाळ, अकोला वगैरे भागामध्ये, वर्ध्यामध्ये धुवाधार पाऊस तो बरसतोय. हिंगोलीपर्यंतची मजलही झाली आहे.
बरोबर.
लातूरमध्येही काही ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. पण जो काही उन्हाचा गॅप पडला ना, ह्या उन्हाच्या गॅपच्या पाठीमागे दोन तासाच्या हिशोबामध्ये पाऊस हा पाठीमागणं येतोच आहे, अशी परिस्थिती. आता सत्तावीस तारखेबद्दल बोललोय तर आता आज जसं काम करायला संधी मिळाली शेतकऱ्यांना, पण उद्या ती संधी मिळणार नाहीये.
म्हणजे दिवसा सुद्धा पाऊस पडणार.
दिवसा सुद्धा पाऊस पडणार.
ओके.
सकाळून जर जास्त झाला तर दोन तीन दिवस घंट्याचा गॅप मिळेल, परत चार पाच वाजता तो येईल, म्हणजे अशी परिस्थिती आहे. आणि हा पाऊस संध्याकाळच्या वेळेला जास्त ऍक्टिव्हिटी दाखवतो प्रत्येक जिल्ह्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातला प्रत्येक, खानदेशातला प्रत्येक, अशी सत्तावीस अठ्ठावीसची कहाणी आहे.
सत्तावीस अठ्ठावीस म्हणजे तुम्ही जे वीस तारखेला सांगितलं होतं आठ दिवस अगोदरच की सत्तावीस अठ्ठावीस खूप मोठा पावसाचा अंदाज आहे, ते आता कुठेतरी न्यूजला यायला लागलं.
हो हो तेच तेच. हम्म हम्म
तर विशेष म्हणजे हे जो पाऊस पडत आहे ना, तर या पावसाने खूप शेतकऱ्यांचं नुकसान देखील होत आहे सर.
नक्कीच.
आणि
हो बोला.
आणि शेतकऱ्यांना जे ओला दुष्काळ आहे, सरसकट ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. विशेष यासाठी तुम्ही सुद्धा रस्त्यावर उतरलं पाहिजे सर. कारण काय आहे, सध्या जर विचार केला तर तुम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे.
हम्म हम्म हम्म.
हा.
नक्कीच रस्त्यावर उतरणार आहेत, पण आता काय झालंय, आपण आज एकटे उतरलो पण आपल्या पाठीमागे किती जनसमुदाय आहे हे देखील पाहणे गरजेचं आहे.
बरोबर.
त्यातली त्यात सगळ्यात महत्वाचं असं आहे की आदरणीय बच्चूभाऊ कडू जे शेतकऱ्यांसाठी मागील काही दिवसापासून उपोषण देखील करतायत, आता त्यांचे दौरे पण चालू आहेत आणि एक मागणी शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांनी ठासून धरलेली आहे. ती मागणीसाठी अंबडच्या लालवाडी इथे तीन ऑक्टोबरला आम्ही सगळेजण, मंगेश भाऊ साबळे जे काही सरपंच आहेत त्यांचाही प्रभाव महाराष्ट्रावरती चांगला आहे, त्यात माझा पण समावेश तिथे केलेला आहे.
बरोबर.
परत काही रील स्टार ऋषिकेश पागेरे असतील, अनेक बरेच जण आहेत, त्यांची नावं मी सध्या आता त्यांची लिस्ट सांगू शकत नाही, पण आणखी भरपूर जण आहेत. हे शेतकऱ्यांसाठी एक आक्रोश तयार करणार आहेत आणि इथे अंबडच्या लालवाडी इथे तीन ऑक्टोबरला ते सामील होणार आहेत. सगळ्या शेतकऱ्यांनी देखील त्या दिवशी यायचं आहे आणि शेतकऱ्यांची काय ताकद आहे ही एकदा शासनाला दाखवून द्यायची आहे. शासनाला म्हणजे जे काही चुकीचं धोरण वापरतात, जे काही शेतकऱ्यांची सध्या हाल झालेत त्याकडे जे काही दुर्लक्ष होते ह्या गोष्टी दाखवण्यासाठी आपल्याला ती वेळ आलेली आहे.
बरोबर.
त्यामुळे तिथे सगळ्यांना देखील सामील व्हायचं आहे.
बरोबर सर. कुठं सर? अंबड तालुक्यात लालवाडी ना?
लालवाडी आणि दोन तीन ऑक्टोबरला संध्याकाळी सव्वा सातला कार्यक्रम आहे सायंकाळी.
चालतं सर, धन्यवाद हा सर.
हो.